नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागात नोकरी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांची विभागीय दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क परीक्षा जाहीर झालेली आहे. या परीक्षेच्या बाबतीत महत्त्वाची बाब म्हणजे ही परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट CBT स्वरूपात म्हणजेच ऑनलाईन स्वरूपात घेतली जाणार आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अनेक परीक्षा दिलेल्या आहेत. ऑफलाईन परीक्षा पद्धतीचा तुमचा अतिशय चांगला सराव देखील आहे. त्याचबरोबर मी पाहतो की आज माझ्याकडे जे विद्यार्थी एक्साईजच्या या परीक्षेसाठी क्लासला आहेत त्यांचा अभ्यास पाहिल्यानंतर लक्षात येतं की सर्वसाधारण विद्यार्थ्यांच्या पेक्षा सुद्धा तुमचा अभ्यास अतिशय चांगल्या दर्जाचा आहे. तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळू शकतात. तुमच्यापैकी बहुतांश विद्यार्थ्यांनी राज्यसेवेसारख्या परीक्षासुद्धा दिल्या आहेत, अगदी इंटरव्ह्यूपर्यंत तुम्ही गेलेला आहात. पण या परीक्षेच्या बाबतीत एक थोडीशी वेगळी गोष्ट आहे, ती म्हणजे की या ज्या परीक्षा आहेत या कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत आणि या ऑनलाईन टेस्ट असल्यामुळे या परीक्षा पद्धतीचा आपल्याला थोडासा सराव नाही आहे. म्हणजेच अगदी <clears throat> त्या ठिकाणी परीक्षा कक्षात गेल्यानंतर जरी अगदी चिल्ड वातावरण असेल, AC चालू असेल, तरी कुठे ना कुठेतरी आपल्या मनामध्ये एक प्रचंड असं दडपण असतं, कारण ही परीक्षा पद्धती, या परीक्षा पद्धतीला आपण सरावलेलो नाही, आपला तेवढा सराव झालेला नाही. त्यामुळे मनामध्ये कुठे ना कुठेतरी तुमच्या साशंकता निर्माण झाली असेल आणि ज्यावेळेला आपण तुमचा अभ्यासक्रम पाहतो त्यावेळेला खरं तर ही शंका सार्थ आहे. तुम्ही पाहू शकता की तुम्हाला एकाच दिवसामध्ये दोन पेपर होणार आहेत. पहिला पेपर जो आहे सामान्य अध्ययन असं म्हटलेलं आहे. पेपर 1 100 प्रश्न आहेत, 100 गुण आहेत. पण सामान्य अध्ययनाचा अभ्यासक्रम ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की सामान्य अध्ययनाच्या पहिल्या पेपरमध्ये सामान्य अध्ययन, मराठी, इंग्रजी आणि सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी हे चार विषय आहेत. साधारणपणे माझ्या अंदाजानुसार सामान्य अध्ययनाचे 50 प्रश्न विचारले जातील. इंग्रजी, मराठी व्याकरण, शब्दसंग्रह, आकलन याच्यावर 15 15 30 प्रश्न विचारले जाऊ शकतात. थोडंफार हे प्रमाण फ्लेक्झिबल असेल, कदाचित इंग्लिश मराठीवर 40 प्रश्न, सामान्य अध्ययनावर 40 प्रश्न आणि सर्वसामान्य बुद्धिमत्ता चाचणी यावर 20 प्रश्न किंवा 15 प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता ज्यावेळेला जर समजा ही संपूर्ण प्रश्नपत्रिका GS म्हणजे सामान्य अध्ययन या घटकावर असती तर कदाचित एक तासामध्ये तुमचे 100 प्रश्न पूर्ण झाले असते. पण यामध्ये तुमच्या लक्षात येईल की सामान्य अध्ययनाचे प्रश्न आहेत ते साधारणपणे 40-50 प्रश्न असतील. त्याच्यानंतर मराठी इंग्रजीवर 30 ते 40 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये मराठी इंग्रजीचा जो अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ उपयोग <clears throat> तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. याचा अर्थ इंग्रजीमध्ये तेच आहे, general vocabulary, sentence structure, grammar, idioms and phrases, their meaning and use, comprehension. म्हणजेच या दोन्ही विषयामध्ये इंग्रजी मराठीमध्ये तुम्हाला व्याकरणावर प्रश्न विचारले जातील, शब्दसंग्रहावर प्रश्न विचारले जातील, पण त्याचबरोबर हे प्रश्न जे आहेत हे तुमच्या उतार्यावर देखील विचारले जातील. आता हे प्रश्न जर उतार्यावर विचारलेले असतील तर तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही ऑनलाईन टेस्ट सोडवत असता, CBT जी आहे ती सोडवत असता, त्यावेळेला थोडीशी अडचण येते. मी स्वतःच्या अनुभवावरून सांगतो, ज्यावेळेला मी लॉ CETची ऑनलाईन टेस्ट दिली त्यावेळेला अगदी मला त्याच्यात 98.9% आहे, परंतु ही टेस्ट देत असताना माझे मार्क्स जे गेले हे उतार्यामध्ये गेले. कारण आपल्याला आता उतारा सोडवताना सवय कशी आहे की आपण उतारा जो आहे तो पेपरवर वाचतो, त्याच्या बाजूला डाव्या उजव्या बाजूला कीवर्ड लिहून ठेवतो, प्रश्न वाचतो, परत प्रश्नाच्या वर जातो, ते उत्तर शोधून काढण्याचा प्रयत्न करतो आणि ते कॉम्बिनेशन आपल्याला त्याची सवय झालेली आहे, त्यामुळे उत्तरं पटकन सापडतात. परंतु इथे काय होतं की एका पेजवर संपूर्ण एक उतारा, कदाचित तो 2 पेजमध्ये असतो आणि त्याच्या खाली फक्त एक प्रश्न, पुन्हा पूर्ण उतारा त्याच्या खाली एक प्रश्न, पुन्हा पूर्ण उतारा त्याच्या खाली एक प्रश्न. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेला तो उतारा वाचता येत नाही. आणि आपल्या सवय आहे, आपण काय करतो, उतारा सोडवत असताना पेपरवर अधोरेखित करतो, बाजूला कीवर्ड्स लिहितो, प्रश्नातल्या मुख्य शब्दांना आपण सर्कल करतो, ते शोधण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण त्या कागदाशी खेळत असतो. असं तुम्हाला कॉम्प्युटर स्क्रीनशी खेळता येणार नाही. मग याचा सराव नेमका कसा करायचा, याचा आपला सराव झाला पाहिजे, यासाठी ही ऑनलाईन टेस्ट सिरीज खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या पेपरच्या अभ्यासक्रमामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आपण पाहू शकतो की यामध्ये तुम्हाला सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी हा घटक आहे आणि माझ्या मते याच्यावर तुम्हाला 20 प्रश्न विचारले जातील. आणि जर हे 20 प्रश्न विचारले, विद्यार्थी मित्रांनो माझं हे वाक्य लिहून ठेवा, हे 20 प्रश्नच तुमचं सिलेक्शन ठरवणारे आहेत. सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा झाल्यानंतर, रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला हे माझं वाक्य अगदी पटेल की हेच प्रश्न तुमचा रिझल्ट देणारे आहेत. कारण मी आज एक्साईजची तयारी करणाऱ्या बऱ्याच मुलांच्या संपर्कात आहे. मी पाहतो की त्या मुलांचा मराठी असो, इंग्रजी असो, सामान्य अध्ययन असो, कायद्यांचा अभ्यास असो, हा अतिशय व्यवस्थित झालेला आहे. परंतु हा जो बुद्धिमत्ता चाचणीचा घटक आहे हा घटक मात्र तेवढा चांगला पण केलेला नाही, किंवा जरी तुमचा खूप चांगला असेल तरी या ठिकाणी टाइम मॅनेजमेंटचा खूप महत्त्वाचा प्रश्न उभा राहणार आहे. कारण हे 20 प्रश्न सोडवत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की साधारणपणे आपल्याला 36 सेकंद एक प्रश्न सोडवताना मिळतात. जर आपण मराठी, इंग्रजी, सामान्य अध्ययन या विषयाचे प्रश्न वेळेत किंवा अगदी काही 5-10 मिनिटं अगोदर सुद्धा सोडवू शकतो, परंतु हे 20 प्रश्न सोडवताना त्याच्यामध्ये पुढे 2 उतारे आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा तुमचा वेळ जास्त जाणार आहे.
आणि या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी जे हे 20 प्रश्न आहेत, हे 20 प्रश्न सोडवताना मात्र साहजिकच आपल्याला कमीत कमी 1 मिनिटं तरी प्रत्येक प्रश्नाला लागतो, त्याच्यापेक्षाही जास्त एखादा प्रश्न मध्येच अवघड आला. आणि या ठिकाणी तुमच्या लक्षात येते की तुमचा हा जो अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये पहिलं असं म्हटलंय संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य. हा जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे तो MPSC CSATचा जो पेपर आहे किंवा UPSC CSATचा जो पेपर आहे त्या पेपरचा हा संपूर्ण अभ्यासक्रम आहे. जो UPSC किंवा MPSCला 200 गुणांचा पेपर असतो ते प्रश्न तुम्हाला 20 गुणांसाठी असणार आहेत. यामध्ये तुमच्या लक्षात येईल की जो पहिला घटक आहे <clears throat> संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य, संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य याच्यामध्ये साधारणतः तुम्हाला उतारे दिले जातात. ज्यावेळेला तुम्ही राज्यसेवेचा पेपर पाहता त्यावेळेला साधारणपणे 50 प्रश्न हे उतार्यावर असतात. तर ते या संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य या घटकासाठी त्यातले हे उतारे दिले जातात. त्याच्यानंतर पुढे तर्कशुद्ध तर्क, विश्लेषणात्मक क्षमता, लॉजिकल रिझनिंगचा पार्ट आहे, निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण, डिसिजन मेकिंगचा पार्ट आहे, सर्वसाधारण मानसिक क्षमता, जनरल मेंटल ॲबिलिटीचा भाग आहे, मूळ संरचना, अंक आणि त्यांचे संबंध, नंबर सिरीज असतील, अल्फाबेट सिरीज असतील किंवा संख्यांशी किंवा त्याचबरोबर अक्षरांशी संबंधित प्रश्न जे असतील त्याच्यावर प्रश्न विचारले जातील. आणि विधा अनुयोजन हा जो स्टॅटिस्टिकवरचा जो घटक आहे तो सुद्धा, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोठा तक्ता, आलेख, कोष्टक दिलं जातं आणि तो जो डेटा आहे तो डेटा इंटरप्रिटेशनचा हा घटक आहे. या सगळेच प्रश्न जे आहेत हे अगदी तुम्ही सोडवू शकता, तुमच्या क्षमता मला माहिती आहेत, पण या टाइम मॅनेजमेंट खूप मॅटर करतं आणि त्यातल्या त्यात ही परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असल्यामुळे इथे तुम्हाला जास्तीत जास्त सरावाची गरज आहे. त्यामुळे आपण जी टेस्ट सिरीज सुरू करत आहोत या टेस्ट सिरीजमधून 100% तुमच्या बऱ्याच शंका दूर होतील, तुमच्या मनावरचं बरंच दडपण निघून जाईल याची मी तुम्हाला 100% खात्री देतो. या ज्या टेस्ट आहेत आपल्या, या टेस्ट 3 जुलै 2025 पासून सुरू होत आहेत. साधारणपणे तुमचा बहुतेक विद्यार्थ्यांचा अभ्यास जो आहे तो 70-80% आतापर्यंत पूर्ण झाला असेल. उर्वरित अभ्यास तुम्ही पुढील आठवड्यात पूर्ण करू शकता आणि या टेस्ट सिरीजचा उपयोग तुम्ही तुमच्या उजळणीसाठी करू शकता. पहिल्या टप्प्यामध्ये आपण 14 पेपर जे घेणार आहोत हे तुमचे विषयनिहाय प्रत्येक विषयाचे 100 गुणांचे पेपर आहेत पूर्ण अभ्यासक्रमावर त्या विषयाच्या. म्हणजे उदाहरणार्थ 3 जुलै 2025ला आपण BNS BSA चा पेपर घेणार आहोत, त्यामध्ये 100 प्रश्न असतील, 1 तास वेळ असेल. त्याच दिवशी हिस्ट्रीचा एक पेपर घेणार आहोत, त्याच्यामध्ये 100 प्रश्न आहेत, त्याला 1 तास वेळ असेल. परत 3 दिवसानंतर आपण 6 जुलै 2025ला BNSSचा आणि जॉग्राफीचा पेपर घेणार आहोत, त्याच्यामध्ये <clears throat> तुम्हाला <clears throat> 1 तास वेळ आहे, 100 प्रश्न आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम बरोबर इकॉनॉमिक्स आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमवर तुम्हाला तुलनेने जास्त प्रश्न विचारले जातील, साधारणपणे 40 प्रश्न त्यावर विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे याच्या आपण 2 परीक्षा घेणार आहोत 100-100 गुणांच्या. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स <clears throat> पहिल्या पेपर बरोबर असेल, दुसऱ्या पेपर बरोबर समाजसुधारक व संत असतील. इतर कायदे 2 जो विषय आहे म्हणजे जे <clears throat> तुमचे मायनर ॲक्ट्स आहेत त्याच्यामधले जे इतर कायदे 2 ते साधारणपणे तुम्हाला 10 गुणांसाठी असतील आणि इतर कायदे 1 मध्ये जो अभ्यासक्रम आहे हा जो अभ्यासक्रम आहे तो साधारणपणे तुम्हाला 20 गुणांसाठी असेल. त्याच्यामुळे हे जे मायनर ॲक्ट आहे त्याचे 3 पेपर होतील आणि त्याच्याबरोबर पर्यावरण, मराठी आणि इंग्रजी हे पेपर होतील. पण ह्या सामान्य अध्ययनाच्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला सामान्य अध्ययन म्हणजे इतिहासचा पेपर आहे तर इतिहास विषयाचे साधारणपणे <clears throat> 70 प्रश्न, 10 प्रश्न चालू घडामोडीचे आणि 20 प्रश्न हे गणित बुद्धिमत्ता या घटकाचे असतील की जेणेकरून तुम्हाला टाइम मॅनेजमेंटसाठी या प्रश्नपत्रिकांचा सुद्धा उपयोग होईल. त्याच्यानंतर मग आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पेपर घेणार आहोत हे पेपर तुमच्या कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट असतील पूर्ण सिलेबसवर 100 गुणांच्या आयोगाच्या पॅटर्नप्रमाणे तुमच्या अभ्यासक्रमानुसार आणि <clears throat> त्या कॉम्प्युटर बेस्ड टेस्टचा विचार करून हे जे पेपर आहेत प्रत्येक विषयाचे 5 पेपर असे एकूण 10 पेपर होतील. म्हणजे सामान्य अध्ययनाचे 5 पेपर होतील, मुख्य व गौण कायद्याचे 5 पेपर होतील. हे साधारणपणे 27 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत होतील. अशा पद्धतीने ही एकूण 24 टेस्ट म्हणजे 24 टेस्टमध्ये प्रत्येक टेस्टमध्ये 100 प्रश्न, जवळपास 2400 प्रश्न, म्हणजे या माध्यमातून नाही म्हटलं तर किमान तुमच्या 5000 कन्सेप्ट क्लिअर होऊ शकतील. एवढे प्रश्न या परीक्षेच्या माध्यमातून तुमच्या समोर येणार आहेत. आणि अगदी अपडेटेड नवीन सिलेबसप्रमाणे मागील आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचा विचार करून हे प्रश्न तयार केलेले असतील. यासाठी तुम्हाला Omkar Career Academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ह्या सर्व प्रश्नपत्रिका आहेत, ह्या सर्व प्रश्नपत्रिकांचं सविस्तर विश्लेषण सुद्धा तुम्हाला उपलब्ध असेल. यासाठी पहिलं तुम्हाला Omkar Career Academyचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करावं लागेल, Omkar Career Academy असं. त्याच्यानंतर या कोर्सचं सबस्क्रिप्शन तुम्हाला घ्यायचं आहे. हे सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर ह्या ज्या टेस्ट आहेत, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सर्व टेस्ट तुम्ही कॉम्प्युटरवर सोडवू शकता. त्यासाठी काय प्रोसेस आहे तेही मी थोडक्यात या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला समजून सांगतो. <clears throat> यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही गुगलवर गेलात तर web class plus log in असं टाईप करायचं आहे, web class plus log in. त्याच्यानंतर इथे पहिला ऑप्शन येतोय स्टुडंट लॉग इन. स्टुडंट log इनवर click केलं की तुम्ही जो कोर्स सबस्क्राईब केला असेल <clears throat> तो तुम्हाला इथे दिसेल. याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला अशा पद्धतीचे हे पेज दिसेल. इथे तुम्ही कंटेंट असं पाहू शकता. आता या ठिकाणी मी एक नमुना टेस्ट तुम्हाला दिलेली आहे.
ह्या टेस्टसाठी तुम्हाला अटेम्प्ट्स साधारणपणे 3 ते 4 अटेम्प्ट्स आहेत, त्यामुळे <clears throat> ही टेस्ट तुम्ही इथे अटेम्प्ट टेस्ट असेल ह्याच्यावर क्लिक करू शकता. अटेम्प्ट टेस्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की फक्त पुढे इथे नेक्स्ट करायचं आहे, त्याच्यानंतर इथे ॲक्सेप्ट करून अटेम्प्ट टेस्ट करायचं आहे. आता या ठिकाणी जसं आत्ता तुम्हाला स्क्रीनवर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप दिसतंय, अगदी तसंच स्वरूप जे आहे हे तुमच्या CBTचं जे TCS मार्फत पेपर घेतले जातात त्याचं असतं. इथे तुम्ही पाहू शकता की हा पहिला प्रश्न ओपन झालेला आहे. या ठिकाणी एकूण प्रश्नसंख्या तुम्हाला दिसते 100 प्रश्न आहेत. आता या ठिकाणी आपण सेक्शन केले नाहीत, पण तुमच्या परीक्षेमध्ये ते सेक्शन असतील. सेक्शन 1 मध्ये, सेक्शन 2 मध्ये असतात, काही पेपरमध्ये असतात, काही पेपरमध्ये नसतात, कदाचित सेक्शन असतील. इथे तुमच्या लक्षात येईल की मी आत्तापर्यंत एकही प्रश्न सोडवला नाही, त्यामुळे 100 not visited आलेत. जसे मी प्रश्न सोडवत जाईल, अँसर्ड उत्तर लिहिलं तर ते ग्रीन होणार आहे. माझ्याकडून जर ते बऱ्याचदा, म्हणजे आता मी काही मुलांच्या ऑनलाईन टेस्ट सोडवत असतानाचे अनुभव पाहिले की ते म्हणतात की सर मी तर याचं उत्तर लिहिलेलं होतं पण माझे मार्क्स नाही काउंट झाले. याचं काय होतं की तुम्ही फक्त या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट करता. सेव्ह अँड नेक्स्ट करता याचा अर्थ तुम्ही तो अटेम्प्ट केलेला राहून जातो, त्यावेळेला तुम्ही या ठिकाणी not answered असं तुमच्या लक्षात येतं. इथे जे not answered questions असतील, जसं तुम्ही पुढे जाल तसे ते रेड होत जातात. अँसर्ड क्वेश्चन जे आहेत हे इथे ग्रीन होत जातात. त्याच्यानंतर मार्क फॉर रिव्ह्यू तुम्हाला परत समजा त्याच्यासाठी हे करायचं असेल तर तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू त्या ठिकाणी करू शकता. त्याचे प्रश्न तुम्हाला इथे दिसतात किती आहेत ते, आणि नॉट व्हिजिटेडचे क्वेश्चन दिसतात. त्यामुळे तुमचा कोणता प्रश्न राहिलेला आहे, तुम्ही कोणता प्रश्न सोडवला आहे, कोणत्या क्रमांकाच्या प्रश्नाला तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे हे तुमच्या लक्षात येतं. आणि या ठिकाणी जसं तुम्ही पुढे जाता तसं तुम्हाला तुमचं पूर्ण स्टॅटिस्टिक्स इथे बोर्डवर दिसत असतं. तसं पाहिलं तर ही ऑफलाईन टेस्ट सिरीज टेस्टपेक्षा ही ऑनलाईन टेस्ट जर आपला सराव झाला तर खूप सोपी जाते. कारण काय होतं की समजा तुम्हाला एखादा प्रश्न तुम्ही पहिल्या पानावरचा सोडवायचा राहिला आणि तुम्ही 10व्या पानावर असाल तर तुम्हाला परत 10 पानं मागे यावं लागतं. मध्येच एखादा प्रश्न असेल तर शोधत बसावं लागतं. इथे समजा तुम्हाला 14व्या प्रश्नावर जायचं आहे तर लगेच तुमचा 14वा प्रश्न ओपन होतो. परत तुम्हाला पहिल्या प्रश्नावर यायचं आहे तर तुमचा पहिला प्रश्न ओपन होतो. त्यामुळे आता ही टेस्ट सोडवत असताना तुम्हाला या ठिकाणी समजा हा प्रश्न आहे, ज्या ध्वनींचा उच्चार करताना स्वरनलिका कंप होत नाही त्या ध्वनीला डॅश असे म्हणतात. समजा उत्तर अघोष आहे, मी याला टिकमार्क केलं तर मी पुढे सेव्ह अँड नेक्स्ट असं करणार आहे. आता सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी 1 नंबर मी अटेम्प्ट केल्यामुळे तो ग्रीन झाला, 2 नंबर मी अजून अटेम्प्ट केलेला नाही त्यामुळे तो रेड झाला. मी तसाच पुढे गेलो तर तो रेड राहतो. समजा मी आता 3 नंबरचा प्रश्न समजा या ठिकाणी <clears throat> 2 नंबरचा प्रश्न अटेम्प्ट केला तर इथे 2 नंबर डार्क झाला. आता मी पुढे गेलो तर 3 नंबरचा प्रश्न ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तो रेड दिसतोय. जर मी तो अटेम्प्ट केला तर पुढे गेल्यानंतर तो ग्रीन होतोय. म्हणजे तुम्ही कोणते प्रश्न अटेम्प्ट केले आहेत, कोणते प्रश्न राहिलेले आहेत हे तुम्हाला समजतं. त्याच्यानंतर असे 100 प्रश्न तुमचं काय होतं हे लक्षात येतं. समजा अशा पद्धतीने तुम्ही 100 प्रश्न सोडवलेत, 100व्या प्रश्नावर आल्यानंतर या ठिकाणी तुमच्या टेस्टला इथे लक्षात येईल बघा की टाईम लेफ्ट. आता आपण डायरेक्ट शेवटच्या प्रश्नावर आलो म्हणून आपण आपले 56 मिनिटं राहिलेत. तुम्ही 100 प्रश्न सोडवत येता त्यावेळेला तुमचं लक्ष नेहमी इथं असलं पाहिजे की तुमच्या पेपर सोडवण्यासाठी तुमचे प्रश्न किती बाकी आहेत, प्रश्न किती बाकी आहेत तुम्हाला इथे समजणार आहे, तुमचा वेळ किती बाकी आहे तो वर तुम्हाला समजणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला मॅनेजमेंट करणं, टाईम मॅनेजमेंट करणं हे सोपं जातं. आता त्यानंतर काय होणार आहे, ह्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्ही हे प्रश्न सबमिट केलेत की तुम्हाला सबमिट टेस्ट तुम्ही इथे सुद्धा परत तुम्हाला सर्व फीडबॅक येतोय. तुम्ही टोटल क्वेश्चन किती होते 100, तुम्ही किती सोडवले 3 सोडवले, मार्क फॉर रिव्ह्यू 0. आणि सबमिट टेस्ट केल्यानंतर तुम्हाला आता तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला हे सबमिट केल्यानंतर ॲक्च्युअल परीक्षेमध्ये तुमचे मार्क्स कळणार नाहीत, पण आपण हा पुढे याचा भाग वाढवलेला आहे की या ठिकाणी आपण काय केले की तुम्ही किती प्रश्न सोडवले, किती बरोबर आहेत, किती चुकले, याचं सर्व <clears throat> विवरण तुम्हाला या ठिकाणी दिसेल. परत व्ह्यू सोल्युशनवर तुम्ही ज्यावेळेला क्लिक करता त्यावेळेला तुमचं उत्तर बरोबर असेल तर ते ग्रीन असेल, चुकलं असेल तर ते रेड होईल, म्हणजे पुढे आपण पाहू शकतो ते रेड होईल आणि जे करेक्ट आन्सर आहे ते ग्रीनमध्ये असेल. त्याचबरोबर ह्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला त्याखाली दिसेल आणि हे प्रश्न कायमस्वरूपी तुमच्या कोर्समध्ये या प्रश्नपत्रिका राहतील, पुन्हा पुन्हा तुम्ही त्या पाहू शकता, त्याचा सराव करू शकता. त्याच्यामुळे या टेस्ट सिरीजचा 100% सर्व विद्यार्थी मित्रांना निश्चितच उपयोग होणार आहे. आपण किती प्रश्न सोडले आणि दुसरं महत्त्वाचं लक्षात ठेवा की ज्यावेळेला परत आपल्या Omkar Career Academyच्या ॲप्लिकेशनमध्ये जेवढ्या विद्यार्थ्यांनी प्रश्न पेपर सोडवलेले आहेत त्यांची एक गुणवत्ता यादी सुद्धा त्यामुळे तयार होणार आहे. प्रत्येकाला किती मार्क्स पडले, कुणाला किती मार्क्स होते, मग महाराष्ट्रामध्ये माझा क्रमांक कितवा आहे याचं मूल्यमापन सुद्धा तुम्हाला या माध्यमातून करता येणार आहे. त्यामुळे ही टेस्ट सिरीज ही या परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या परीक्षेच्या माध्यमातून तुमची जवळपास सर्व विषयांची उजळणी होणार आहे. ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे विषय आहेत त्याची आवश्यकता वाटल्यास तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स सुद्धा प्रोव्हाइड केले जातील. प्रत्येक प्रश्नपत्रिकेचं सविस्तर विश्लेषण हे त्या टेस्ट सिरीजमध्ये उपलब्ध असेलच, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या मुद्द्यांचं प्रत्येक पेपर झाल्यानंतर आपला एक विश्लेषणाचा व्हिडिओ त्या कोर्समध्ये येईल. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी काय चुका केल्या, कोणत्या चुका साधारणपणे घडतायत, त्या चुका कशा टाळल्या पाहिजेत, आपण त्यासाठी काय करू शकतो याचं अतिशय सविस्तर विवरण यामध्ये केलं जाईल. आणि हे स्वतः मी म्हणजेच <clears throat> आतापर्यंत Omkar Career Academyच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. विशेषतः याच्यामध्ये ज्या खात्यांतर्गत परीक्षा आहेत यांचा सक्सेस रेशो खूप जास्त आहे. Omkar Career Academyच्या माध्यमातून डिपार्टमेंटल PSI परीक्षेमध्ये आत्तापर्यंत जवळपास 1800 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची PSI पदी निवड झालेली आहे. 2012ला ज्यावेळेला डिपार्टमेंटल एक्साईजची परीक्षा घेण्यात आली होती त्यावेळेला Omkar Career Academyच्या 14च्या 14 विद्यार्थी यशस्वी झालेले होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की तुमची अतिशय परिपूर्ण तयारी करून घेतली जाईल. मी स्वतः या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पुढे आलेलो आहे. MPSCच्या STI ASO परीक्षेमध्ये मी महाराष्ट्रात सर्वप्रथम होतो. त्यामुळे या स्पर्धा परीक्षांचा अतिशय बऱ्यापैकी चांगला अनुभव माझ्या गाठीशी असल्यामुळे निश्चितच माझ्या अनुभवाचा उपयोग करून मी तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या प्रयत्नांना यशापर्यंत पोहोचवण्यासाठी एक प्रामाणिकपणे कष्ट या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून Omkar Career Academy घेईल असा मी तुम्हाला शब्द देतो. कोणताही विलंब न करता आजच त्या कोर्सला सबस्क्राईब करा. त्यासाठी काही मदत असेल तर माझ्या 9870480875 या क्रमांकावर ॲडमिशन घेण्यापूर्वी शक्यतो या क्रमांकावर फोन करा. 9870480875 या क्रमांकावर फोन करा. त्यावेळेला तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसबद्दल आणखी सविस्तर मार्गदर्शन केलं जाईल. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.